अलीकडच्या काळात राजकीय पटलावर घडणाऱ्या अस्थिर घडामोडी आणि समाजमनात पसरलेली निराशाजनक उदासीनता पाहता लोकांचा अढळ विश्वास आजही ज्या एका व्यवस्थेवर टिकून आहे ती म्हणजे न्यायव्यवस्था. आपल्याला न्याय मिळतोय ही भावना पुन्हा एकदा दृढ करणारा अनुभव आजच्या लोक अदालतमध्ये प्रत्ययास आला. अन्यायावर ठोस जरब बसवणारी, अन्यायाला थेट प्रहार करणारी न्यायव्यवस्थेची ताकद आज विजयाच्या रूपाने दिसून आली. अडीच वर्षापूर्वी एका अपघातात वीरमरण पत्करलेल्या फौजी जवानाच्या कुटुंबाला रुपये एक कोटीचा विमा धनादेश प्रदान करतानाचा क्षण केवळ न्यायालयीन प्रक्रिया नव्हती, तर तो मानवतेचा जिवंत अनुभव होता. न्यायासाठी झटणारे वकील, निर्णय देणारे न्यायाधीश आणि समोर उभे असलेल्या त्या जवानाचे आईवडील व पत्नी सर्वजण त्या क्षणी सद्गदित झाले. साधारणपणे न्यायालयात भावनांना थारा नसतो असे म्हटले जाते, परंतु आजचे वातावरण भावनांनी भारावून गेले होते.
आज इथे विशेष एक बाब म्हणजे एक फौजी होते, त्यांचा मोटर ॲक्सिडेंटल क्लेम कॉम्पन्सेशन इथं होतं. आज ते गोवेकर वकील साहेब यांच्या सहकार्यानं हे आज इथं मिटलेलं आहे आणि त्या इन्शुरन्स कंपनीने आज एक करोड रुपयाचा चेक इथं ते फौजीचे जे आई वडील आणि त्यांची पत्नी आहे यांना अदा केलेला आहे. आज शेवटच्या लोकअदालतीमध्ये हे आमचं मोठं यश आहे आणि आपल्या सर्वांच्या सहकार्यानं हे झालेलं आहे. त्यामुळे तालु कराड तालुका विधी सेवा समिती ही शतशः ऋणी आहे.
एवढेच नव्हे तर जिल्हा सत्र न्यायालयाच्या न्यायमूर्ती यू एल जोशी स्वतः पुढे येऊन त्या कुटुंबाचे सांत्वन करताना, आधाराचा हात देताना दिसल्या.
धन्यवाद.
त्या क्षणी एक गोष्ट ठळकपणे समोर आली. न्यायाधीश हे केवळ न्यायनिर्णय देणारे अधिकारस्थ नसून तेही तुमच्या आमच्यासारखे संवेदनशील माणूस आहेत. त्यांच्या चेहऱ्यावर योग्य न्याय झाल्याचे समाधान स्पष्टपणे उमटलेले दिसत होते. याच विश्वासार्ह आणि मानवतावादी वातावरणामुळे आजच्या लोक अदालतमध्ये अनेक न्यायालयीन प्रकरणे तडजोडीने यशस्वीरित्या निकाली निघाली. याबाबत न्यायाधीशांनी स्वतः सविस्तर माहिती देत लोक अदालत ही केवळ प्रकरणे मिटवण्याची प्रक्रिया नसून ती समाजात न्यायावरील विश्वास पुन्हा जागवणारी एक प्रभावी माध्यम असल्याचे अधोरेखित केले. आजची लोक अदालत म्हणजे न्यायाचा विजय, मानवतेचा सन्मान आणि समाजासाठी आशेचा किरण ठरली.
माननीय सर्वोच्च न्यायालय, माननीय उच्च न्यायालय यांच्या निर्देशनानुसार आज या वर्षातलं शेवटचं लोक अदालत कराड जिल्हा व सत्र न्यायालयाच्या इमारतीमध्ये पार पडलं. आजच्या या लोक अदालतीमध्ये आम्ही दाखलपूर्व एकूण पाच हजार सहाशे शहाण्णव प्रकरणं ठेवली होती आणि दाखल आणि प्रलंबित असलेली एकूण तीन हजार सहाशे नव्वद प्रकरणं ठेवली होती. त्यापैकी दाखलपूर्वमध्ये दोनशे शहाण्णव प्रकरणात तडजोड झाली, तर प्रलंबित प्रकरणातील आज मोठ्या संख्येनं म्हणजे पाचशे केसेसचा इथं आम्ही निपटारा केला आणि या लोकअदालतीमध्ये एकूण सहा कोटी पस्तीस लाख एकोणऐंशी हजार दोनशे एकोणीस रुपये इतकी वसुली झालेली आहे. हे लोकअदालत यशस्वी करण्यासाठी आम्हाला कराड विधिज्ञ संघाचं सहकार्य नेहमीप्रमाणे लाभलेलंच आहे. या लोकअदालतीमध्ये श्रीराम फायनान्स, जलकल्याण व इतर अनेक पतसंस्थांनी आपल्या केसेस ठेवलेल्या होत्या. तसेच दाखलपूर्व प्रकरणामध्ये नगरपालिका, ग्रामपंचायत यांनीही आपल्या केसेस ठेवल्या आणि पोलीस स्टेशननी म्हणजे कराड तालुक्यातील सर्व पोलीस स्टेशन आणि डी वाय एस पी कार्यालय यांनीही आम्हाला या केसेसमध्ये तडजोड करण्यासाठी प्रचंड सहकार्य केलेलं आहे. हे लोकअदालत यशस्वी करण्यासाठी माझे सहकारी न्यायाधीश श्री पतंगे साहेब, श्री तोडकर साहेब, श्री कुरेकर साहेब, श्री घुले साहेब, श्री खोंद्रे साहेब, श्रीमती माने मॅडम, श्री बोमिद्वार साहेब, श्रीमती भोसले मॅडम, श्रीमती मोहिते मॅडम, श्री कुलकर्णी साहेब आणि श्री उत्पात साहेब यांनीही खूप कष्ट घेतलेले आहेत. त्यामुळं या तसंच हे या लोकअदालतीमध्ये यशस्वी करण्यामागे न्यायालयीन कर्मचारी म्हणजे आमच्या कराड जिल्हा व सत्र न्यायालयाच्या अधीक्षक सामंत सामक मॅडम, वरिष्ठ स्तर दिवाणी न्यायालयाच्या अधीक्षक लांडगे साहेब, तसंच सहाय्यक अधीक्षक केंगार, शिंदे, बोधे, पठारे, दिवेकर मॅडम यांनीही विशेष मोलाचं सहकार्य केलं आणि सर्व न्यायालयीन कर्मचारी, आता प्रत्येकाची इथं नावं घेणं शक्य नाही, पण हे सर्वांनी एकत्रितपणे आणि एकजुटीनं काम करून आजचं हे लोक अदालत यशस्वी केलेलं आहे. आणि हे लोक अदालत यशस्वी करण्यासाठी कराडच्या जनतेनं नेहमीप्रमाणे आम्हाला आज प्रचंड सहकार्य केलेलं आहे. त्यामुळे या सर्वांचं मी कराड तालुका विधी सेवा समितीतर्फे सर्वांची मी ऋणी आहे. तसंच या कराड तालुका विधी सेवा समितीचे सचिव श्री भोपते यांनी अहोरात्र प्रयत्न करून प्रत्येक केसेसचा मागोवा घेऊन हे लोक अदालत यशस्वी करण्यासाठी हातभार लावलेला आहे. त्यामुळे मी त्यांनाही धन्यवाद देते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कराड येथील शेवटचं लोकन्यायालय या वर्षा आर्थिक वर्षामधील झालेलं आहे. यामध्ये जिल्हा न्यायालयातील खूप प्रकरणे ठेवण्यात आली होती. त्यापैकी पुष्कळ प्रकरणांना यामध्ये तडजोडी अंतर्गत फायदा झालेला आहे. यामध्ये एकूण एम एस सी पीच्या दोन्ही कोर्टामधल्या जवळपास बावीस केसेस ठेवण्यात आल्या होत्या. त्यापैकी वीस केसेस निकाली झालेले आहेत आणि फौजदारीच्या दोन निकाली झालेले आहेत. एक विशेष बाब म्हणजे एक मिलिटरीमॅनचं शहीद झाले होते एका अपघातामध्ये, त्यांचं प्र प्रकरण या न्यायालयात ठेवण्यात आलं होतं आणि ते लोक न्याय अदालतमध्ये सर्वांच्या सहकार्यानं इन्शुरन्स, तक्रारदारांचे वकील, क्लेमंटचे सर्व आणि विशेषतः म्हणजे बारचे सर्व सदस्यांनी तडजोड घडवून आणली. जोशी मॅडमनी देखील त्यात खूप महत्त्वाचं क समर्थन केलेलं आहे हे तडजोडीला. या हे तडजोडीची एक म्हणजे विशेष रक्कम म्हणजे ती एक कोटी रुपयाची तडजोड झालेली आहे, जी कराड न्यायालयामध्ये बहुधा प्रथमच असावी. या त तडजोडीमध्ये शहीदा सैनिकांची पत्नी, आईवडील आणि त्यांचे जे कोणी वारस वारस तर नाही आहे त्यांना, जे आईवडील आणि त्यांची पत्नी यांना त्यांचा नुकसान भरपाई मिळालेली आहे. ही एक कराड न्यायालयाची यशाची बाब. आजचं लोक न्यायालय हे सुपरहिट झालं असं मी म्हणेल म्हणून यावेळेस. धन्यवाद.
पक्षकार हा न्यायालयीन कामकाजाचा आत्मा आहे या सूचक वक्तव्यानुसार मेहरबान सुप्रीम कोर्ट, मेहरबान हायकोर्ट, मेहरबान जिल्हा कोर्ट यांच्या आदेशानुसार आणि आमच्या कराडमधील मार्गदर्शक ए डी जी वन जोशी साहेब, A D G one Patange साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज दोन हजार पंचवीसमधला शेवटचा लोकन्यायालय पार पडलं. हे पार पडत असताना प्रिलिटिगेशन पाच हजार जवळच्या आसपास ज्या केसेस होत्या त्याच्यामधून अडीचशेच्या आसपास ह्या लोकन्यायालयामध्ये केसेस सॉर्ट आउट झाल्या. प्रिलिटिगेशनमध्ये जरी आकडा मोठा वाटत असला पाच हजारचा तरी तो ग्रामपंचायत, नगरपालिका, एम एस सी बी या ज्या काही मिळकत करपासूनचे जे काही केसेस असतात त्या आमच्याकडं ॲप्रोच झाल्यानंतर त्यासाठी सुद्धा चांगला प्रयत्न आम्ही चालू केलेला आहे. ह्याच्यामध्ये पुढच्या लोक न्यायालयामध्ये अतिशय चांगला आम्हाला रिझल्ट मिळेल अशी अपेक्षा आहे. आणि त्याचबरोबर न्यायालयामध्ये जे प्रलंबित दावे आहेत त्यामधील साडेतीन हजारच्या आसपास दावे आज तडजोडीसाठी ठेवण्यात आले होते. त्यातले आजपर्यंत विक्रमी आणि आज लोकन्यायालय जे झालेलं आहे त्याच्यामध्ये सातारा जिल्ह्यामधील विक्रमी आकडा पाचशेच्या वरती प्रलंबित दावे आज तडजोडीने निकालात निघालेले आहेत. आणि याच्यासाठी जोशी साहेब, पतंगे साहेब यांचं खूप मोठं मोलाचं मार्गदर्शन आम्हाला युवा वर्गाला भेटलेलं आहे. त्याचबरोबर सहा पॅनेलवरती ज्या ज्या मेहरबान न्यायाधीशांनी काम केलं ते सर्व न्यायाधीश, त्याचबरोबर न्यायालयीन कामकाज पाहणारे आपले सर्व स्टाफ आणि ज्यांच्यामुळं हा लोकन्यायालय हा सक्सेस झाला, सुपरहिट झाला पतंगे साहेबांच्या भाषेमध्ये, तर ते कराड ॲडव्होकेट बार असोसिएशनचे सर्व सन्माननीय सदस्य, वकील सदस्य, की त्यांनी खूप चांगल्या पद्धतीनं कॉपरेट करून या लोकन्यायालयाला हातभार लावला आणि या सर्वांच्या प्रयत्नातून, त्याचबरोबर विधी न्याय समितीचे आमचे सचिव जे भोपते साहेब आहेत ते अहोरात्र गेली पंधरा दिवस ह्याच्यामध्ये झटत आहेत. अशा या सर्वांच्या सामूहिक प्रयत्नाला अतिशय सुंदर असं यश मिळालं आणि पक्षकारांनी कराडच्या जनतेनं त्यासाठी खूप चांगला मोठा आशीर्वाद हा आम्हा सर्वांना दिला. त्याबद्दल पक्षकारांचा आणि जनतेचाही आभार मानतो आणि सर्वात शेवटी आपल्या पत्रकारांचा आभार मानतो की लोकन्यायालयासारख्या अतिशय चांगल्या उपक्रमाला जर चौथा स्तंभ हा जर आमच्याबरोबर नसेल तर ते समाजापर्यंत पोहोचणंसुद्धा अपेक्षित आहे आणि हे आपण समाजापर्यंत पोहोचवता, त्यामुळे दरवेळेचा लोकन्यायालय हा आमचा सक्सेस रेट वाढत जातो. त्याबद्दल आणि हा लोकन्यायालय सर्वांनी यशस्वी केल्याबद्दल सर्वांचं आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.